Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
किरकोळ वादातून चुलत भावाकडून भावाचा खून. इगतपुरीतील धक्कादायक घटना. इगतपुरी पोलीस ठाणे हद्दीत आज रोजी खळबळजनक घटना घडली असून सकाळी 10 वाजेच्या सुमारास पंचायत समिती इगतपुरी सोनार कॉम्प्लेक्समधील आर्या दूध डेअरी समोर गिरणारे गावाकडे जाणाऱ्या रस्त्यावर मदन बबन गोईकन, वय वर्ष 48, राहणार मारुती मंदिराजवळ गिरणारे इगतपुरी यांनी मागील भांडणाची कुरापत काढून संशयित आरोपी महेंद्र भरत भोईकने, वय वर्ष 30, राहणार मारुती मंदिराजवळ गिरणारे इगतपुरी याने त्याच्या चुलत भाऊ असलेल्या मयत मदन गोईकने यांना शिवीगाळ करत धारदार शस्त्रानं पोटावर व छातीवर गंभीर वार करून खून केल्याची घटना समोर आली आहे. मयत मदन यांच्या भावाकडून इगतपुरी पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून घटनेचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक GB बुवा हे करत आहे. प्रतिनिधी रोहन शेजवळसह मयुरी घोलप, Hindwi Swarajya News, इगतपुरी.